आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
महाकारुणी तथागत गौतम बुद्ध, महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राजश्री शाहू महाराज, महाराष्ट्राचे आराध्य दैवत जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराज, स्त्री शिक्षणाचे जनक क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, अण्णाभाऊ साठे यांच्या संयुक्त जयंती महोत्सवाचं आयोजन कळंब, तालुका आंबेगाव येथे करण्यात आले होते. यावेळी सर्व थोर पुरुषांची व भगवान गौतम बुद्ध यांच्या प्रतिमेची मिरवणूक जल्लोषात वाजत गाजत काढण्यात आली. भीमसैनिकांनी मोठ्या जल्लोषामध्ये सदर मिरवणुकीचे पुढे उभे राहून नाचण्याचा आनंद घेतला. यावेळी गावातील अनेक मान्यवर मंडळी व भीमसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. मंचर पोलिसांनी यावेळी बंदोबस्तासाठी मोठा ताफा ठेवला होता. भीमप्रेरणा तरुण मित्र मंडळ, मागासवर्गीय युवक स्वयंरोजगार मार्गदर्शन समिती, समस्त साळवे बंधू कळंब व मुंबई व समस्त नागरिक कळंब यांच्या वतीने सदर कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले. धम्मध्वज वंदना व बुद्ध पूजा सकाळी 10 वाजता करण्यात आली. तथागत गौतम भगवान गौतम बुद्ध, सम्राट अशोक, छत्रपती शिवाजी महाराज, राजश्री शाहू महाराज व क्रांती सूर्य ज्योतिबा फुले यांच्या प्रतिमेची भव्य मिरवणूक काढण्यात आली. संध्याकाळी 8 वाजता जाहीर सभेचं आयोजन व सत्कार समारंभ आयोजन करण्यात आला. सभेच्या ठिकाणी भगवान गौतम बुद्ध, छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा फुले, राजर्षी शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, मा जिजाऊ, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, माता रमाबाई आंबेडकर यांच्या प्रतिमा पूजन करण्यात आले व मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आले. यावेळी रमेश जी कानडे, डॉक्टर बाळकृष्ण थोरात, शिक्षक बाळासाहेब कानडे, कॉन्ट्रॅक्टर राजेंद्र भालेराव, रवींद्र विश्वासराव, डॉक्टर सुहास कहडणे, भंते नितीन साळवे, जेजूरकर सर, उद्योजक नितीन भालेराव, डेप्युटी सरपंच गोकुळ भालेराव, ग्रामसदस्य कमलेश वरपे, रोहन कानडे, संस्थापक समिती मार्गदर्शक आनंद साळवे, अध्यक्ष सागर साळवे, दत्तात्रेय साळवे पेंटर, राजेश राणोजी साळवे, संदेश साळवे, संदेश मधुकर साळवे, निलेश साळवे, तानाजी साळवे, बबन साळवे, ओंकार राजू साळवे, मनीषाताई अमोल साळवे, कुसुम दत्ता साळवे, आनंदा तायडे, उज्ज्वला तायडे, निखिल तायडे, साहिल साळवे, संकेत निलेश साळवे, विजय राजगुरू, नितीन आल्हाट, सचिन आल्हाट, योगेश मोरे, प्रफुल्ल मोरे, प्रथम साळवे, आकाश रणदिवे, वीरेंद्र साळवे, ओंकार साळवे, ऋषिकेश साळवे, विश्वजित गवारी, संस्कार साळवे, माधव भुते इत्यादी उपस्थित होते. मुख्य संपादक अयुब शेख, तेज तुफान न्यूज, कळंब, आंबेगाव, पुणे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.